मुंबईतल्या वर्तकनगर येथील संस्कृती युवा प्रतिष्ठानच्या संस्कृतीची दहीहंडी विश्वविक्रमी दहीहंडी उत्सवात जोगेश्वरीच्या कोकण नगर गोविंदा पथकाने 10 थरारांची ऐतिहासिक सलामी दिली आहे. या पथकाला 25 लाख रुपयांचे पारितोषिक जाहीर झालंय.
वर्तकनगरात संस्कृती युवा प्रतिष्ठानने आयोजित केलेल्या संस्कृतीची दहीहंडी उत्सवास जोगेश्वरीच्या कोकणनगर गोविंदा पथकाने 10 थरांचा मानवी मनोरा रचून इतिहास घडवला. या विश्वविक्रमी कामगिरीने संपूर्ण देशाचे लक्ष वेधले असून पथकाला 25 लाखांचे पारितोषिक जाहीर झाले आहे. हा उत्साह आणि अभिमानाचा क्षण उपस्थित प्रेक्षकांसाठी अविस्मरणीय ठरला. संस्कृती युवा प्रतिष्ठानच्या या उत्सवाने दहीहंडीच्या परंपरेला नवी उंची दिली आहे. याबाबत परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी माहिती दिली.
केले जातात आणि यावर्षी हे दोन्ही विक्रम झाले. अजूनही 9 थर 10 थरांचे विक्रम ह्याच, कारण हे ह्याच ठिकाणी होईल याची मला खात्री आहे, कारण हे पवित्र मैदान आहे. आजपर्यंत गेल्या 24 वर्षाच्या कार्यकाळामध्ये कुठलाही गोविंदा जखमी झाला नाही, गोविंदांना मार लागला नाही, कारण शेवटी सेफ्टी प्रिकॉशन घेण्याची परंपरा आमची आहे आणि त्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून आम्ही याचं आयोजन करतोय. आता पूर्वेश सरनाईक अतिशय शिस्तबद्ध रीतीनं या सगळ्या गोविंदांच्या दरवर्षी संपर्कात असतात आणि अतिशय चांगल्या प्रकारे प्रो गोविंदाप्रमाणे या दहीहंडीच्या दिवशी सुद्धा ते सगळ्या गोविंदांना चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन करत असतात. परंतु एक गोष्ट मात्र नक्की की फक्त आणि फक्त जे विश्वविक्रम होतात ते फक्त संस्कृतीच्या दहीहंडीच्या ह्या वर्तकनगरच्या पवित्र मैदानावरच होतात. त्यामुळे आम्हाला अभिमान आहे संस्कृतीचे एवढ्या वर्षाची जी परंपरा आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी आम्हाला दहीहंडीचं आयोजन करण्याची त्यावेळेस सुवर्ण संधी प्राप्त करून दिली आणि त्यानंतर एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आमचं हे उत्सव गेल्या अनेक वर्षापासून चालू आहे. त्यामुळे अधिक अधिक ह्या उत्सवामध्ये कसं चांगलं करता येईल, या उत्सवाच्या माध्यमातून तरुणांना कसं प्रोत्साहन देता येईल, हा प्रामुख्याने आमचा प्राधान्य राहील.
सर, मुख्यमंत्री देखील
आता थोड्या वेळात राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षाचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब या ठिकाणी येणार आहेत. त्यानंतर संध्याकाळी या ठिकाणी मुख्यमंत्री सुद्धा येणार आहेत आणि शोले टीमचे जे काही लोक आहेत ते सुद्धा येणार आहे. जे रमेश सिप्पी आहे, शोले चित्रपटाचे डायरेक्टर प्रोड्युसर, ते सुद्धा या ठिकाणी येणार. त्यांचा सन्मान सुद्धा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते होणार आहे. अनेक सेलिब्रिटी या ठिकाणी येणार आहे. परंतु सगळे सेलिब्रिटी जरी आले तरी आमच्या दृष्टीने मात्र गोविंदाच आमचा खरा सेलिब्रिटी आहे. आम्ही त्यांनाच आजच्या दिवशी प्राधान्य देतो.
सर, 9 थर लागले, विश्व विक्रम होणार का इथे?
विश्वविक्रम व्हायलाच पाहिजे. बघा, आता हे कोकण नगर आर्यन हे दोन गोविंदा पथक गेले, नंतर जय जवान गोविंदा पथक आता 1 वाजता येईल. त्यामुळे हे सगळे जी मंडळ आहे ते विश्वविक्रम मोडण्यासाठीच या ठिकाणी येत आहेत आणि मला खात्री आहे यावर्षी विश्वविक्रम मोडला जाणार आणि तो.